पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला, पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. श्री पांडुरंग देवस्थान, श्रीमती लाडकुबाई देशपांडे ट्रस्ट भडगाव, गुरुवर्य श्री गणेश लक्ष्मण पूर्णपात्री प्रतिष्ठान भडगाव, स्नेहसेवा प्रतिष्ठान भडगाव, पंडितराव अभिमन शेठ सराफ पिंपळगावकर पाचोरा यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमती सुनीताताई टिकारे मुंबई, बोलावा विठ्ठल श्री संतवाणी व अभंगवाणी दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार आषाढी एकादशीनिमित्त एक छान असा कार्यक्रम घेण्यात आला. त्यातील काही क्षणचित्रे बघूया.
जास्त वेळ घेणार नाही, पण काही गोष्टी या ठिकाणी करणं आपल्याला आवश्यक असतं, त्यामुळे या ठिकाणी उभा आहे. ताई, तुम्ही मला ज्या वेळेला तुमचा मला फोन आला, मी आता तुम्हाला खरं सांगतो की त्यावेळेला मला काही परिचय नव्हता, नाव माहीत नव्हतं, काही नव्हतं. आणि आता व्याख्यानमाला चालवताना वक्त्यांचे फोन येतात, बऱ्याच गायकांचे फोन येतात. मी त्याच्याकडे थोडंसं एक दोन दिवस लक्ष दिले नाही, पण नंतर मी तुमची सगळी माहिती जमा केली आणि मग मला असं वाटलं की नाही नाही, आपण यांना भडगावला आणि तुमची जी ओढ होती की मला आजोबांच्या गावी आजोबांच्या गावी यायचं आणि मला कार्यक्रम करायचा, ही तुमची जी भावना ती मला फार भावली.
तुमचे तुमचे आजोबा रंगारी गल्लीत राहायचे, तुमच्या आता काका बरोबर आलेले आहेत आणि आमच्या चर्चा झाल्या, त्यांनी भडगाव इतक्या लोकांचे नावं सांगितले, माझ्या वडिलांचं नाव सांगितलं, मदनाचं नाव सांगितलं, काशीनाथ हरी, दगडू दगडू सगळ्या भडगावच्या बऱ्याच लोकांचा त्यांचा परिचय आहे. आणि भडगावमधल्या अशा लोकांच्या बोलणं आलं म्हणजे मी खरं सांगतो की पांडुरंगाने तुम्हाला पांडुरंगाच्या रूपात तुमचा आमच्याकडे तुम्हाला पाठवलेलं आहे. आणि आज आमच्याकडे पांडुरंग आली, इतकी सुंदर मैफिल, भडगावकरांचं खरं भाग्य आहे या ठिकाणी इतकी सुंदर मैफिल आपल्या ठिकाणी रंगलेली आहे. त्यामुळे तुमचा इतका मी आनंद वाटतोय की आज की आषाढी एकादशी इतक्या वर्ष झाले हा उत्सव साजरा करतोय, पण आज खऱ्या अर्थाने पांडुरंग या ठिकाणी आलेला आहे आणि तो आमचा सगळ्यांचा पांडुरंग आम्हाला सगळ्यांना एकत्र या ठिकाणी आपण आता एक लवकरच करतो. सुनीताताई काय या ठिकाणी भेट देत आहोत. मी पूर्णपात्रे बाईंनी, पूर्णपात्रे प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आहेत, त्यांनी यावं फुलमाला द्यावी अशी मी त्यांना विनंती. ती अशी दाखवा, आपके काढून घेतला पाहिजे.
शतक वेड लावलेला आहे. आपल्या सर्वांच्या लक्षात येत असेल मंडळी, हा विठोबा आपण सगळे देव बघतो, देवता बघतो, प्रत्येक देव आणि देवतेच्या हातामध्ये एक तरी शस्त्र असतं. हा विठोबा एकमेव असा देव आहे याच्या हातात शस्त्र नाही. हा बिना शस्त्राचा देव आहे. तरी लाखो लोक वारीने जातात, मध्ये आंधळे जातात, मुके जातात, ह्या जातीचे जातात, वयाचे जातात. यांनी सांगितले लहान मुलं मी परवा वारीत बघितले, आपल्याला ती यांच्या कवितेप्रमाणे आपल्याला पुढच्या वर्षी करायची आहे, पुढचं वर्ष कधी येईल आता वयानुसार तेही कळत नाही. आणि खरोखर त्या पांडुरंगाने आपल्याला बोलवल्याशिवाय जाता देखील येत नाही. असं म्हणून आपलं आपलं आपण समाधान करून घ्यायचं, पांडुरंगावर सोडून द्यायचं की त्याने आम्हाला आठवलं नाही म्हणून आम्ही गेलो नाही. पण मूर्ख आपण जात नाही, हे आपल्या स्वतःच्या मूर्खत्वाला आपण पांडुरंगाच्या चरणी वाहून देतो. हा आपली सवय आहे, आपल्या अनेक सवयी आहे. या पांडुरंगाला भेटायला तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, सोपानदेव, जनाबाई, चोखा मेळा, तो संत चोखा मेळा, कोणत्या जातीचे गोरा कुंभार, सगळ्या जातीचे लोक, सगळ्या जातीचे संत जातात. पण आपण इतके द्वाड आणि नालायक लोक आहोत की संत सुद्धा वाटून घेतो. नामदेवाची जयंती आली की एकही ब्राह्मण तिथे नसतो, शिंपी सगळा समाज. एकही वाणी तिथे नसतो, सगळा शिंपी समाज. ज्ञानेश्वरांची मिरवणूक चालली, ब्राह्मणाशिवाय कोणी दिसत नाही. म्हणजे संतांना वाटून घेतो तो ज्ञानदेवे रचिला पाय तुका झालासे कळस. सगळ्या संतांना खांद्यावर अंगावर असं चित्र आपण बघून त्याला नमस्कार करतो आणि मनातल्या मनात म्हणतो मी ब्राह्मण आहे, मी फक्त ज्ञानेश्वरालाच नमन करतो. शिंपी म्हणतो मी नामदेवालाच नमस्कार करतो, बनिया म्हणतो मी तुकारामालाच नमस्कार. अशा पद्धतीने आपण वाटणारे वीर झालेलो आहोत. निदान आषाढी एकादशीच्या दिवसात या दिवशी ह्या जरी आपण एकत्रपणा ठेवलं की काहीतरी आपण एकत्र राहण्याचा प्रयत्न करू. जातीयवाद तरी आपला संपला पाहिजे. विठोबाने कोणता जातीवाद मानला नाही, त्याच्या डोक्यावर कोणता संत, त्याच्या पायाशी कोणता संत, त्यांच्या त्याच्या चरणाजवळ जायला ज्याची हे होत नाही, ते चोखामेळा सुद्धा दारावरून त्याचा नमस्कार करतो की आम्ही तुम्ही आम्ही जातीहीन आहोत, आम्ही तुझ्या पायरीशी दंग होऊ हे मान्य करतो. आणि आपण प्रत्येक जातीला अलग अलग टाकून आपण महान आहोत अशा पद्धतीचं वर्तन आपण करतो. काहीतरी आपल्याही शिकायची गरज आहे. नका वारीला जाऊ, पण प्रत्येक वारीच्या दिवशी, प्रत्येक आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा प्रत्येक सणाच्या दिवशी कोणत्याही संतांची जयंती असो, मी त्या मिरवणुकीला जाईल एवढं जरी आपण केलं तरी फार काहीतरी केलं. वारीला जायची गरज नाही मित्रांनो. टिकारे मॅडम आमच्याकडे आल्या, आमचे देशपांडे अतिउत्साही आहेत. आम्हाला त्यांचा उत्साह पाहून कधी कधी असं वाटतं हा उत्साही माणूस आपल्याला किती किती देणार आहे आणि आपण किती किती घेणार आहे. टिकारे मॅडमचाही फोन त्यांनाच गेला, बरोबर योग्य माणूस निवडला. मी तर या गावात कुठलाही कार्यक्रम असला की त्याला फोन करून सांगतो देशपांडेंना भेटा, तरच तो सक्सेस होईल. नाही तर आमच्या जागेला भेटलं तर आम्ही ह्या वर्षी त्या वर्षी वारी वारी करत राहू, ते टिकारे मॅडमचा कार्यक्रम होणार नाही. पण देशपांडेंना फोन करण्याचं काम तुम्हाला प्रत्येक